भंडारदराच्या धरणाचे नाव पर्यटनाच्या माध्यमातून जगाच्या पटलावर आणू - खासदार भाऊसाहेब वाकचौरे. अकोले तालुक्यात रस्ते, वीज, शिक्षण, आरोग्य, पाणी, रोजगार, दळणवळण या प्रश्नांसाठी बांधील आहे. मात्र नाशिक ते पुणे रेल्वे मार्ग मीच मंजूर करून आणला. मात्र त्यावेळच्या खासदारांनी दुर्लक्ष केल्याने रेल्वे मार्गाची दिशा बदलली. मात्र हा रेल्वे मार्ग नाशिक अकोले पुणे हा पूर्ववत होण्यासाठी प्रयत्न करणार आहे, असा आशीर्वाद अकोले तालुक्याच्या वतीने सत्कार सोहळ्याप्रसंगी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ते सोन्याबापू वाकचौरे गुरुजी हे होते. यावेळी भाऊसाहेब नाईकवाडी, डॉ. अजित नवले, मच्छिंद्र शेठ धुमाळ, मधुकर तळपाडे, जयसिंग चौधरी, मांडळकर साहेब, प्रदीप हासे, महेश नवले, तुळशीराम कातोरे, मंगल शेलार, मंगल मालुंजकर, सदाशिव साबळे, सुरेश गडाख, अमित भांगरे, विकास बंगाल आदी मान्यवर उपस्थित होते. खासदार वाकचौरे म्हणाले की, कार्यकर्त्यांनी अतिशय झुंजीने झोकून देऊन काम केले. खऱ्या विजयाचे शिल्पकार आपण आहोत. एकीकडे पैशाचा वापर व पाऊस पडत होता. मात्र जनता भाळली नाही. विरोधकांनी एकाच नावाचे तीन उमेदवार उभे करून 35,000 हक्काचे मते विभागल्याने लीड कमी झाल्याचे वाकचौरे म्हणाले. यापुढे सर्वांनी जागृत राहून प्रत्येक निवडणुकीत सर्वांना अभ्यासपूर्ण काम करावे लागेल. एनडीचा विचार करता जनतेने त्यांना पूर्ण नाकारले आहे. तसा महाआघाडीचा विजय आहे. अकोले तालुक्यातील सर्व विकास कामांना बांधील असून तालुक्यातील शेतकरी, तरुण, विद्यार्थी, मजूरदार, अंगणवाडी सेविका, कामगार, शिक्षकांचे प्रश्न, पेन्शनधारक, महिला, ज्येष्ठ नागरिक व सर्वांचे प्रश्न मार्गी लावण्याचे काम करणार आहे. तालुक्यातील प्रामुख्याने पर्यटन, शिक्षण, आरोग्य, रोजगार या कामांना प्राधान्य देऊन सोडवण्याचे काम करणार आहे. तोलारखंड, गेवराई ते शहापूर मार्ग, रोपवे ही कामे तत्काळ सोडवणार आहे. शिर्डी मतदारसंघात कोपरगाव, राहता या तालुक्यात IT hub park यासारख्या गोष्टी नव्याने होत आहे. तेच उपक्रम अकोल्यातही राबवण्याचा विचार आहे. हे सर्व गोष्टी केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न तात्काळ होईल. अकोले येथे मंजूर असलेले जिल्हा उपरुग्णालय राजूरला करावे. जल मिशनच्या नियोजनाच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार झाला आहे. पाईपलाईन या पाण्याचा स्रोत नसताना गावात फक्त पाण्याच्या टाक्या बांधून ठेवले आहे. त्यात पाणी का नाही, असा प्रश्न उपस्थित करून ही सर्व कामे उलटे केल्याचे आरोप खासदार वाकचौरे यांनी केला.
या सर्व कामांची चौकशी झाली पाहिजे. त्यासाठी जन आंदोलनाची तयारी करावी लागेल. त्या आंदोलनाचे शिलेदार म्हणून मी स्वतः पुढे राहील, असे सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितले. 156 खासदारांच्या ताकदीवर कोरम पूर्ण करून अनेक कायदे मागे घेण्याचे काम मागील कालावधीत केले. यापुढे आणखी आक्रमक होऊन जनतेच्या हितासाठी लढा देण्याचे काम सातत्याने करणार आहे. साईबाबांचा भक्त म्हणून दिल्लीमध्ये सर्व मित्र आहेत. सर्व खासदार परिचय असणारे अनेक मोठे निधी आणण्याचे काम प्रामाणिकपणे करणार आहे. यापुढे कोणाचे काम असले फोन करा अथवा भेट घ्या, त्याला न्याय देण्याचे काम खासदार म्हणून तुमच्या पाठीशी राहील, असे भावनिक आवाहन त्यांनी केले. यावेळी अकोले तालुक्यातील जनतेच्या वतीने न होता न भविष्यती असा सत्कार सोहळा जिल्हा बँकेच्या सभागृहात पार पडला. यावेळी संदीप दराडे, खादी ग्रामोद्योग मंडळाचे संचालक भाऊसाहेब वाकचौरे, महेश नवले, सुरेश गडाख, अमित भांगरे, मधुकर तळपाडे, मच्छिंद्र धुमाळ, संतोष मुतडक आदींची भाषणे झाली. सूत्रसंचालन नगरसेवक प्रमोद मंडलिक यांनी केले. आभार विकास बंगाल यांनी मानले.